असेल कुणी यापूर्वीही नाही फक्त भावनबा चौक ते रामदास चौक आणि तसेच कांदडी माळी या रोडवर जे काम चालू आहे त्या कामासाठी निवेदन दिलेलं होतं आणि निवेदन देऊन मी प्रशासनाला व्यक्तींनी प्रत्यक्ष घेता रात्री ज्या प्रकारे काम चालू केलं आहे त्या कामासंदर्भात मी आज या ठिकाणी बोलत आहे आज आपल्याला दाखवतोय की सव्वीस सहा दोन हजार पंचवीसला प्रशासनाला आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन दिलेलं होतं हे निवेदन देऊन त्यांना या निवेदनाच्याद्वारे फक्त मी अंदाजपत्रक मागितलेलं होतं आणि जे काम चालू आहे त्या कामासंदर्भात चौकशी केली होती आज जवळपास पंधरा दिवस ते एक महिना होत आहे आजपर्यंत प्रशासनाने कसल्याही प्रकारचं आम्हाला एक साधंपत्र देखील पाठवलेलं नाही की हे कामाचं अंदाजपत्रक का आम्ही या दिवशी देतो त्या दिवशी देतो कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळं आज आम्हाला पुन्हा रस्त्यावर उतरावं लागलेला आहे मी काल परवा समाज माध्यमातून ऐकलेला आहे की हा रस्ता देखील पुराचा होत आहे त्या समाज माध्यमातून ऐकल्यामुळं आज आम्ही तात्काळ या रस्त्यावर येऊन पाहणी करत आहोत या ठिकाणी या साईडनं जी नाली होत आहे ती नाली आणि पलीकडल्या साईडने एक होणारी नाली मला नागरिकांना एवढंच सांगायचं आहे की दोन्ही साईडने जर जा नाली झाली तर मधला भाग किती जवळपास वीस वीस फुटाचा मधला रस्ता राहतो मग तेहतीस फुटाचा रस्ता कसा काय होतो हे समज ज्यांनी बात हे मोजमाप केलं आहे त्यांनी जे निवेदन देणार आहेत त्यांना विश्वासात घेतलं का त्यांना बोलवून मोजमाप केलं का या सगळे प्रश्न अंधारात आहेत बरं मागं जे पुलाचे कामं राहिले ते काम तसंच आहे मागं नालीचे कामं राहिलेत ते कामं तसेच आहेत त्याच्यानंतर स्मशानभूमीपशी जो त्यांनी चढ केला त्या चढामुळे मशानभूमीमध्ये जाणारे जे शौवाहिका आहे ते सुद्धा जा, जात जाताना अडथळा निर्माण होतो त्याचं काय करायचं ते, का ते सर्व प्रश्न असताना देखील रात रात्री काम चालू केलं कुठं अतिक्रमण काढायला होत असं दाखवलं गेलं मुळात अतिक्रमण काढलं जातं आहे का तर बाबा अतिक्रमण काढा न काढा हा प्रशासनाचा भाग राहिला आमचं म्हणणं एवढंच आहे की हा रस्ता रहिदारीचा आहे आणि या ठिकाणाहून बरेच जयंता उत्सव असतील बरेच कार्यक्रम होत असतात त्या टायमाला या ठिकाणी ट्रॉफिक होती मग प्रशासनाने ह्याची दखल घेणार आहेत का नाही मी काल चौदा तारखेला निवेदन दिले आणि प्रशासनाला ठणकावून सांगतो की तुम्ही जर आम्हाला तात्काळ या कामाचं अंदाजपत्रक दिलं नाही तर आम्ही देशर्मीच्या फोलाचे हार त्या सार्वजनिक बांधकाम विभागाला घालणार आहोत आणि त्या सार्वजनिक बांधकाम विभागाला कुलूप ठोकल्याशिवाय राहणार नाही प्रत्येक वेळेस आम्ही निवेदन देणार आणि तुम्ही प्रशासनाने डोळे झाकपणे हे काम चालू आहे नेमकं चाललंय काय या कामाचा गुत्तेदार कोण आहे का गुत्तेदारांची काय मांडवली चालू आहे प्रत्येक वेळेस या कामावर मीच या ठिकाणी निवेदन दिलेलं असेच भाग नाही याच्या आधी हे बरेच निवेदन आले की हे काम मोठ्या प्रमाणात आहे यानंतर ह्या कामाची दखल घ्या पण आज ते काम झालं तर पंधरा वीस वर्ष या रोडचं का काम होणार नाही मग केचचे नागरिक के त्रस्त होतील रस्ता अपूर्ण झाल्यावर केचच्या नागरिकाची दखल कोण घेणार आहे आम्ही सामाजिक बांधिलकी म्हणून रस्त्यावर उतरतो आणि जर या अशा प्रकारे रस्ते होणार असतील तर माजी प्रशासनाला आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या त्या इंजिनियर साहेबांना अभियंत्यांना विनंती आहे की या कामाचं क्वालिटी कंट्रोल करा जर या कामाचं क्वालिटी कंट्रोल आणि अंदाजपत्रक तुम्ही आम्हाला दिलं नाही तर आम्ही तात्काळ ठरल्याप्रमाणे निवेदन तुमच्यापर्यंत झालं असेल नसेल मी तुम्हाला निवेदनाची कॉपी या माध्यमातून प्रसार माध्यमातून दाखवतो आहे आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला टाळं ठोपल्याशिवाय राहणार नाहीत तुम्ही वारंवार म्हणत आलेला आहात की आम्ही एस्टिमेटची एक कॉपी सदर कामाची मागणी करत आहात नेमकी तो कोणत्या अधिकाऱ्याला तुम्ही मागणी केलेली आहे आम्ही या संदर्भात तहसील कार्यालय आणि प्रामिक स्वरूपात तहसील कार्यालयाला निवेदन दिलं होतं आणि त्याच्यानंतर याच्या जे तुम्हाला प्रसार माध्यमांना सांगू इच्छितो की याच्यावर आपण सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन दिलेलं आहे त्याच्यानंतर नगरपंचायतच्या शिवसाहेबांनाही निवेदन पोहोच झालेलं आहे म्हणजे दोन्ही कार्यालयात निवेदन पोहोच होऊन सुद्धा अंदाजपत्रक देण्यासाठी टाळाटाळ केली जाते कुणाकून केली जाते अंदाजपत्रक देण्यास टाळाटाळ महत्त्वाचा मुद्दा असा आहे की अंदाजपत्रक हे इंजिनियर साहेबांना अभियंत्याने द्यायला पाहिजे कोणत्या आपल्या के आप सार्वजनिक बांधकाम विभागाचे कांबळे साहेबांना हे अंदाजपत्रक द्यायला पाहिजे कारण त्यांना प्रत्यक्षात भेटून मागणी केली का प्रत्यक्षात भेटून मागणी केली निवेदनाच्या स्वरूपात मागणी केली फोनवर मागणी केली प्रत्येक माध्यमातून आम्ही त्यांना निवेदन मागण्याचा प्रयत्न केलेला आहे पण आजपर्यंत त्यांनी कसली दखल घेतलेली नाही आणि रातोराते असे एकतीस फुटाचा रस्ता करतो असे अफवा प्रत्यक्षात भेटून सदर बांधकाम अभियंत्यांना मागणी करतात म्हणून ते काय सांगतात तुम्हाला आम्ही रस्ता करू असं उडवाउडू चे उत्तर देतात सरळ सरळ हे नागरिकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकण्याचं का काम आहे दुसरं दुसरं काही नाही तुम्ही जर आम्हाला अंदाजपत्रक दिलं तर आम्हाला अंदाजपत्रकानुसार का काम होत आहे की नाही होत आहे ते नागरिकांना कळत म्हणून अंदाजपत्रक टाळा आहे तुमचा असा आरोप आहे का तुमच्या बोलण्यावरून की हे सदर काम जे होत आहे आज रस्त्याचं आज रोजी ते अंदाजपत्रकानुसार होत ना नाही अंदाजपत्रक दिलंच नाही त्यांनी कोणत्याही निवेदनधारकाला आजपर्यंत अंदाजपत्रक दिलेलं नाही मग आम्हाला कळणार कसं की हा रस्ता तेहतीस फुटाचाच आहे का त्याच्यापेक्षा जा जा जास्त आहे मग ह्या रस्त्याचं काम तुम्ही कोणत्या आधारे करता तुम्हाला मागणी केल्यानंतर साधा अंदाजपत्रक देणं होत ना सर मग याच्यामध्ये नेमकं काय चाललंय काय का गोड बंगाल आहे हे कुणाला कळणार त्यामुळं आम्ही आंदोलनाचा इशारा दिला आहे जर तात्काळ यांनी दखल नाही घेतली तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन केलं जाईल आम्ही एक, एक लाक्षणिक आज तुम्हाला इशारा म्हणून या ठिकाणाहून सांगू इच्छितो की तुम्ही जर दखल घेतली नाही तर पुढील प्रत्येक कारवाईला प्रशासन जबाबदार राहील आताच तुम्ही म्हणलात आपण आताच वेळोवेळी म्हटलं की संबंधित विभागाचे अधिकारी आपल्याला एस्टिमेट अंदाजपत्रक देण्यासाठी टाळाटाळ करत आहेत नेमके कशामुळे करत आहे आणि ही काम करते, करते? ती कोणती कंपनी करते मी या माध्यमाच्या माध्यमातून सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की ते शहरात आणि तालुक्यात हे कामं एक नामांकित कंपनी हे एका संबंधित लाभेबांधे असणारे मग म्हणजे मला हे प्रश्न पडला की एस कन्स्ट्रक्शन कंपनी नावाच्या कंपनीला सर्व रस्ते कसे काय मिळतात आणि हे जर सर्व रस्ते तेच करीत असतील तर आज उघड आहे की यांचं काहीतरी बंगाल आहे आणि लागेबाजे आहे कोणाचे कारण ह्यांना पाठीशी घालण्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभागाचे इंजिनियर करीत आहे